आज पिंपळगाव, तालुका पाचोरा येथे दिनांक पाचोरा people's cooperative bank limited, Pachora, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, पिंपळगाव शाखा उद्घाटन सोहळा आज मोठ्या उत्साहाने साजरा झाला. सुमारे एकसष्ट वर्षांपासून नामांकित अ दर्जा प्राप्त असलेली दी पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, पाचोरा या बँकेची आठवी शाखा उद्घाटन सोहळा माननीय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री गौतम बलसाने, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था जळगाव व श्री महेश कासार, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था पाचोरा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अतुल संघवी, तसेच उद्घाटनाप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, व्हाईस चेअरमॅन प्रशांत अग्रवाल, नरेंद्र पाटील संचालक, शरद पाटील संचालक, अविनाश कुडे संचालक, आनंद पाटील संचालक, स्वप्नील पाटील संचालक, अविनाश भालेराव संचालक, भागवत महालपुरे संचालक, प्रकाश पाटील संचालक, अनिल येवले संचालक, विकास वाघ संचालक, राहुल संघवी, राजू पाटील, राकेश पाटील, बालाजी ग्रुप, तसेच पिंपळगाव सरपंचताई पती कैलास क्षीरसागर, उपसरपंच राहुल बडगुजर, शिवसेना रवी गीते, शिवसेना गोरखतात्या पाटील, शिवसेना अशोक पाटील, शिवसेना भगवान पाटील, शिवसेना किरण टेलर, लोटन कुंभार, शिवसेना निलेश पाटील, देवीदास पाटील, सागर महाजन, प्रितेश जैन, पवन तेली तसेच मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.